नमस्कार, मी अश्विनी पाटील. आपण पाहतात A B N express news. Fursungi ते तिरुपती बालाजी अकराशे किलोमीटर सायकल प्रवास पाच दिवसात पूर्ण.
नमस्कार मित्रांनो, शिवशंभो सायकलिस्ट आम्ही सर्व फुरसुंगीकर. आम्ही तीन जून हा जागतिक सायकल दिन संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो आणि त्या दिनाचंच औचित्य साधून जवळजवळ एक महिन्यापासून आमचा हा फुरसुंगी पुणे ते तिरुपती बालाजी हा सायकल प्रवास करण्याचं नियोजन ठरलेलं होतं आणि त्याचा आम्ही सराव गेल्या महिनाभर करत होतो.
फुरसुंगी गावातील युवक श्री प्रवीण भोसले सर, श्री तानाजी अडागळे, श्री प्रशांत कामठे, श्री अमोल वाजे, श्री गोरख कामठे, श्री जीवन पवार, श्री गुणवंत गायकवाड सर व श्री किरण कामठे या सर्वांनी तीन जून जागतिक सायकल दिन निमित्त नियोजन केले होते. पहिला दिवस मंगळवार चार जून रोजी पहाटे चार वाजता ग्रामदैवत शंभू महादेवाचं दर्शन घेऊन प्रस्थान केले व पहिल्या दिवशी दोनशे त्र्याऐंशी किलोमीटर अंतर पूर्ण करून अक्कलकोट येथे मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी अक्कलकोट ते यादगीर कर्नाटक राज्य दोनशे नऊ किलोमीटर सायकल प्रवास पूर्ण करून मुक्काम केला. तिसरा दिवस यादगीर ते कर्नूल आंध्र प्रदेश एकशे ब्याण्णव किलोमीटर. चौथा दिवस कर्नूल ते कडापा दोनशे नऊ किलोमीटर. पाचवा दिवस कडापा ते तिरुपती दोनशे सात किलोमीटर अंतर अंतर पूर्ण केले. प्रखर ऊन, पाऊस व उलट दिशाने वाहणारा वारा सायकल चालवताना अडथळे निर्माण करत होता, परंतु सर्वांवर मात करून राईड यशस्वी केली. या सर्वांचे सायकल प्रेमींकडून, ग्रामस्थांकडून आणि पत्रकार मीडियामधून भरभरून कौतुक होत आहे. पुढील मानस जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी, महाकाल उज्जैन, अयोध्या असा सायकल प्रवास.